एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
आपला तालुका एवढा सदन असताना किंवा आपला तहसील एवढा जवळ असताना आपण चाळीस किलोमीटर लांब का जायचं? आणि लोकशाही लोकशाहीमध्ये आपण जे करू ना, जे जनता करेल ते ठरवलं जातं. त्याच्यामुळे हा लढा
संगमनेर तालुक्यातील विविध गावांना आश्वी बुद्रुक या ठिकाणी प्रस्थापित होणाऱ्या अपर तहसील कार्यालयाला जोडण्याचा प्रशासनानं घाट घातलाय. तर त्याला विरोध करण्यासाठी निमज ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी ग्रामसभा घेतली.
मुजोर प्रशासनाचा, मुजोर प्रशासनाचा.
संगमनेर ते निमज हे सात किलोमीटरचं अंतर आहे आणि सर्व ग्रामस्थांना संगमनेर तहसील कार्यालय जवळ आहे. तर नव्यानं शासनानं अपर तहसील कार्यालय आश्वी बुद्रुक या ठिकाणी करण्याचा प्रस्ताव जाहीर केला असून त्यामुळे मोठी गैरसोय होणार आहे. तसेच आश्वी ते निमज अंतर पस्तीस किलोमीटर आहे, त्यामुळे त्याचा नागरिकांना मोठा त्रास होणार आहे. याच निर्णयाचा नागरिकांनी ग्रामसभेच्या माध्यमातून निषेध केला.
अतिशय जिल्हा असताना आणि म्हणजे जडणघडण तर नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुक्याचं जे भौगोलिक क्षेत्र आहे ते बघता हे नवीन अपर तहसील कार्यालय करणं गरजेचं नाहीये असं मला तरी वाटतं.
यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच अलका गिऱ्हे, उपसरपंच अरुण गुंजाळ, विलास कासार, विवेक कासार, नितीन डोंगरे, संदीप डोंगरे, गंगाधर डोंगरे, गोकुळ मतकर, साहेबराव मतकर, रावसाहेब गुंजाळ यांनी शासनाच्या प्रस्तावाला विरोध केला.
आणि त्याचं कारण हे जे आता जे घाट घातलेलं आहे हा मला वाटतं हा राजकीय हेतू असावा असं मला वाटतं. म्हणजे हे चुकीचा निर्णय घेण्यासाठी यांनी प्रवृत्त करणं हे खरोखर आपल्या राजकीय दृष्ट्याच यांनी या विकासाला खीळ घालायचं काम करायचं काम चाललेलं आहे असं मला वाटतं. कारण दैनंदिन आपल्या सर्वांना, आपल्याला माहीत नाही, आपल्या सर्वांची मुलं असतात, विद्यार्थी असतात, सगळे जातात, सर्वांना डोमेसाईल सर्टिफिकेट लागतं, डोंगरी भाग असतं, जे असते ते दाखले असतात शालेय नियमासाठी, नित्य नियम लागतात, ते आपल्याला घ्यावे लागतात आणि ते घेणं गरजेचं असल्यामुळं सर्व संगमनेर असून सुद्धा आपण तिकडं दुसरीकडे जाणं हे अजिबात इष्ट नाहीये. त्यामुळे हा जो घाट घातलेला आहे हा खरोखर चुकीचा आहे. त्याचा मी आपल्या सर्व संगमनेर जे तालुक्यातील असेल किंवा आपल्या निमज गावातील सर्वच नागरिकांच्या वतीनं खरं म्हटलं तर तीव्र शब्दात निषेध करतो. आणि हे जे चाललेलं काम आहे हा चुकीचा डाव आपल्याला सर्वांना कुटीला हाणून पाडावा लागणार आहे. त्याचं कारण म्हणजे वेळ प्रसंगी आपल्याला सर्वांना मोठा लढा द्यावा लागेल, तालुक्याच्या वतीने लढा द्यावा लागेल. त्यासाठी सर्व नागरिकांनी सज्ज व्हायचं असं मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. आपण ही गोष्ट अगदी लाईटली कोणी घेऊ नका, कारण ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. हा तालुका मोडीत काढायचं काम चाललेलं आहे. साहेब आपले नामदार साहेब ज्या ज्या सांगायचे त्याच्याविषयी खरं ठरत राहिलं आता, कारण ज्या ज्या वेळेस हा आपला तालुका चांगल्या पद्धतीनं काम चालू असताना त्याचा खेळ घालायचं काम, तो मोडीत काढायचं काम या ठिकाणी होत आहे.
हे आपल्याला संगमनेर तालुक्यातील आपलं जे काही आता जे आहे तहसील, तिथं आपल्याला सर्व सुविधा उपलब्ध होत असतात. परंतु प्रशासनाने काहीतरी राजकीय आकाशापोटी काहीतरी आपलं हनन होण्यासाठी हा जो काही घाट घातलेला आहे. आता आपल्याला आश्वीला जायची काही गरजच नाही ना. नदीच्या पलीकडून गेलं का आपल्याला लगेच संगमनेर येत आहे, संगमनेर खुर्चं गावं तिकडे जोडलेलं, असे बरेचसे गावं जे आता इथं चर्चा झाली ते सर्व गावं एकदम जवळ, संगमनेर तालुक्याला जवळ. आणि इथं जे मी अजून थोडं एक वेगळं असं बोलेल का हे फक्त राजकीय आकाशापोटी चाललेलं आहे. कारण ही जी काही गावं आपण बघतोय ही गावांनी प्रत्येक वेळेस साहेबांना खूप असं मतदान झालेलं आहे आणि एकनिष्ठ हे सर्व गावं आहे. परंतु काहीतरी राजकीय आकस घेऊन हे गावं कसे तोडले जातील, याच्यातून कसं आपल्या नेतृत्वाचं हनन होईल, आपल्या प्रत्येकाच्या गैरसोय कशा होतील, पुढच्या दृष्टीनं ह्या हे होऊ नये, हे होण्यासाठी व हे गावं तोडण्यासाठी कुठेतरी आपल्यावरती घाला घालण्याचा प्रयत्न हे जे काय आता नवीन प्रशासनाने काढलेलं आहे, अप्पर अप्पर तहसीलचं जो काही कार्यालय तिकडे न्यानं तिकडे न्यावं, आपले गावं तिकडे जोडावे, ही अतिशय एकदम अशी निर्लज्ज बाब आहे. मी तिचा जाहीर निषेध केलेलाच आहे.
हा जो घाट आहे हा सर्वसामान्यांना त्रास आहे. हा जो कोणाला एकट्या व्यक्तीला नाही आहे. आज आपण कुठं कुठं जाणार बाई बारीक मुलं घेऊन कुठं त्यांचे बुवा आता दररोज दाखले लागा त्या दररोज भानगडी. आता मग हे करण्यात बुवा यांचा नेमका काय उद्देश काय होता हेच मला काही कळत नाही ना. तर मी याचा सगळं निषेध करतो.
अप्पर तहसील कार्यालय होणं हे म्हणजे अपेक्षितच नाही आहे पहिली गोष्ट. त्यापेक्षा मग धांदरफळ खुर्द का नाही यांनी रिकमेंड केलं, हे हे करू शकत होते ना.
त्याला निर निषेध आहे म्हणून व्यक्त करा फक्त.
त्याला माझा पूर्णपणे निषेध आहे.
हा आपला संगमनेर तालुका एकदम उत्तम चाललेला तालुका आहे आणि या संगमनेर तालुक्याचं विभाजन होण्यासाठी जे काही प्रकृती विकृती ज्या या प्रशासनाभोवती खोळ घालून जे विभाजन करू राहिले, या विभाजनासाठी सर्वांच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. आणि आपल्या आमदारांना सुद्धा एक विशेष गोष्ट होती की त्यांनी या गोष्टीचा निषेध करायला पाहिजे होता आणि त्यांनी तर त्यांच्याशी निगडीत राहून त्यांच्या ज्या भूमिका आहे त्यांच्या भूमिकांना ते पाठीशी धरून राहिलेले आहेत. हा जनतेचा मोठा अपमान आहे.
अप्पर तहसील कार्यालय संगम म्हणजे आश्वीला होणार आहे हे आपल्याला माहीत कधी झालं असतं का? आपल्याला ज्यावेळेस कळालं असतं त्यावेळेस माहीत झालं. ही बातमी ज्या माणसाने बाहेर आली त्या माणसाचं मी अभिनंदन करतो का ज्याच्याकडून ही सोशल मीडियात फिरली तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं हे माहीत झालं नसतं. आणि आपल्याला आश्वीला ज्यावेळेस कळालं असतं का आपण आपलं अप्पर तहसील कार्यालय आश्वीला आहे त्यावेळेस आपल्याला माहीत झालं असतं का त्या माणसानी बाहेर आणलं. आत्ताचे आमदार काय सांगतात का ज्या माणसाने ही मीडियात बातमी आणली त्याच्यावर मी कारवाई करीन, म्हणजे त्या माणसाने काय चुकीचं केलंय का? त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं नसतं तर आपण या आपल्याला हे माहीत पण नसतं झालं आणि आपण या ग्रामसभेत निषेध पण केला नसता. तर माझी सर्वांना विनंती का आपल्या आपले आता ज्येष्ठ नागरिक असतील यांना दाखला काढायचा आहे तर त्यांना कुठं जावं लागेल? श्रावणबाळ योजनेसाठी असेल किंवा मुलांच्या शाळेसाठी असेल, प्रत्येक गोष्टीत आपल्याला तहसील कार्यालय हे गरजेचं असतं.
जावंच लागतं.
आणि हे तहसील कार्यालयाची जी कूटनीती प्रशासनाने होऊ घातली आहे त्याचा मी निमज ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि जी त्यांची पिलावळ आहे जी सोशल मीडियावरती टाकती काही हे सगळं खोटं आहे, तर मग माझं हे म्हणणं आहे त्या आमदाराला तुम्ही सरळ मीडियात येऊन सांगा का मी हे गाव जोडण्यासाठी का माझा विरोध आहे. ज्यावेळेस पूर्ण गावांना विश्वासात घेऊन सोशल मीडियात प्रत्येक गावात ग्रामसभा घेऊन आणि मग गावांचे मतं घेऊन ठराव घेऊन ज्या गावांचे मतं असेल हे अप्पर तहसील कार्यालयास होण्यास आपला विरोध नाही. आपला तालुका मोठा आहे पण त्याला भौगोलिक दृष्ट्याने सगळ्यांच्या विचारात घेऊन करायला पाहिजे नव्हतं. कोणत्या गावात तिथं जोडल्या जावा, कोणत्या गावाला जवळ आहे. संगमनेर खुर्दचा माणूस पायी पायी गेला तर त्याला दम पण लागणार नाही, तो तिथं पोहोचू शकतो पाच मिनिटात. असं तसे अशा माणसाला आश्वीला जायचंय. समजा आपल्या मुली बाळी शाळेत जातात, त्या स्वतःचे दाखले स्वतः काढतात, त्यांनी काय बसनी याला जाणार का आश्वीला त्या? आणि आपल्या गावातले बरेच बरेच असतील, तुम्ही याला राजकीय राजकारण याच्यात समजू नका, हे सगळ्यांसाठी आहे. नाही तर मग मी या पार्टीचा मी त्या पार्टीचा आहे म्हणून हे विरोध करायचा असं काहीच नाही. हे आपला प्रशासनाला विरोध आहे. आणि जे करीत असेल, ज्याच्या पाठीमागे जे असतील, ज्यांचा हात त्यांच्यावरती त्यांच्या पाठीवरती आहे अधिकाऱ्यांच्या, त्यांचा मी जाहीर निषेध करतो. आणि आपलं निमज गाव जोडण्यासाठी त्यांनी किती प्रयत्न केला तर आपण वेळेला आपलं आंदोलन करू, रक्त सांडण्याची वेळ आली तरी चालेल, पण आपलं गाव त्या उप म्हणजे त्या कार्यालयाला जोडून देणार नाही हे मी ठामपणे सांगतो.
संगमनेर हे जवळ आहे, कॉलेज कॉलेजच्या मुलांसाठी मुलींसाठी तहसील कार्यालय जवळ आहे, पण आश्वी इथे हे खूप लांब होईल मुलींसाठी. कारण का आज समाजात हे मुलींसाठी खूप वेगळं बघितलं जातं मुलींना आणि अशा खूप घटना पण घडतात आणि आश्वी गावात जाणं हे खूप कठीण होणार आहे मुलींसाठी आणि महिलांसाठी पण. त्यामुळे मी पण ह्या जो शासनाने घाट घातला याचा निषेध करत आहे आपल्या गावासाठी आणि सर्व ज्या जे गाव आहेत, खांडगाव म्हणा, चंदनापुरी, अशा सर्व गावांसाठी मी ह्या प्रशासनाने जो निर्णय घेतला आहे त्याचा निषेध करत आहे.
तर मग त्यांनी सर्वे करून निदान कमीत कमी एवढं तर करायला पाहिजे होतं ना. तालुक्याच्या जवळ आहे आता संगमनेर खुर्द अर्धा किलोमीटर नाही आहे, पायी पायी माणूस तिथून जातो. तिथं असलेली लोकसंख्या किंवा असलेले लोक महसुला महसुलाच्या बाबतीत असेल किंवा शिक्षणाच्या बाबतीत कुठलेही दाखले असतील पायी पायी जातील नाही, कुठलं साधन नसलं तरी पायी जाण्याची सुविधा असलेल्या अशी गावं जर ह्या अप्पर कार्यालयाला जर जोड जोडत असतील तर ह्या गोष्टी फार म्हणजे फारच चुकीच्या आहेत. आणि ही सुरुवात आहे, उद्या काय होईल सांगता येत नाही. तालुका मी प्रस्ताव आपला सुरुवातीला प्रस्तावनेमध्ये बोललो होतो की एक संघ असलेला तालुका खूप गुन्ह्यागोविंदाने सगळे कोणाचीही कुठेही काहीच अडचण नव्हती, कोणाची मागणी सुद्धा नव्हती.
सोयीच्या दृष्टीने आम्हाला आमचा मागणी तर असायला पाहिजे ना. मागणी नसताना प्रशासन ठरवते आणि प्रशासन काही गोष्टी जर आपल्यावर लादित असेल आणि आपण जर गप्प बसत असू तर भविष्यामध्ये काय होईल या पुढच्या पिढ्यांचं? ह्याच्यासाठीचा म्हणून ही सुरुवात आणि शेवट झाला पाहिजे असं माझं मत आहे. या प्रस्तावाला नुसत्या औपचारिकता नाही केल्या पाहिजेत, नुसत्या मिटिंगा नाही केल्या पाहिजेत, नुसत्या ग्रामसभा नाही केल्या पाहिजेत. शासकीय लेवलला ग्रामसभेचे ठराव तर गेलेच पाहिजेत, तो भागच नाहीये. परंतु मी माझ्या कुटुंबासाठी, माझ्या भविष्यासाठी जर सिक्युअर नसेल, सुरक्षित करीत जर नसेल तर माझ्यासारखा दुर्दैवी कुणीच नाही. म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या कुटुंबासाठी, आपल्यासाठी, स्वतःसाठी म्हणून आपण वेळ द्या. आणि ह्या गोष्टी लाईटली, विवेक म्हटलं जसं म्हटलं तसे अजिबात लाईटली घेऊ नका. ही गोष्ट जर थांबली नाही तर भविष्यामध्ये आपल्याला अजून कुठं काय का कशासाठी जावं लागेल आणि या तालुक्याचं काय होईल आणि आपल्या भविष्य पिढीचं काय होईल हे सांगता येणार नाही. ही सुरुवात झाली आता. ही राजकीय रंग याला दिले जाऊ राहिले. आता आपला लोकप्रतिनिधी बिचारा नुकताच आलेला आहे, कुठला अनुभव नाही, कुठलं काही नाही आहे त्याच्या पाठीमागे. तो संभ्रमावस्थेमध्ये तो सांगतो का नाही नाही हे चुकीचं आहे म्हणून चुकीचं होणार नाही, लोकांच्या विश्वासात घेतल्याशिवाय होणार. अरे बाबा, प्रस्ताव गेले ना, तो आहे कुठं? या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आता कुठं झोपलाय तू? उगाच काहीतरी पॉलिसी करतो, याला काय अर्थ आहे का? या गोष्टीमध्ये या ह्या जर गोष्टी झाल्या ना तर आपल्याला मग त्याचं गाव का नाही जोडलं त्यांनी? हे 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 संभ्रमावस्थेमध्ये ठेवणारे लोक आहेत. आपण केलेल्या चुका आहेत या, आता यांनीच चालावं लागतील आपल्याला.
वेळप्रसंगी आंदोलन आणि उपोषण करू, मात्र निमजगाव आश्वी तहसीलला जोडू दिला जाणार नाही, असा गर्भित इशारा सर्व ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी ग्रामविकास अधिकारी आर एम मालुंजकर यांना निवेदनही दिलं गेलंय. तर प्रांताधिकारी, तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि आमदार अमोल खताळ यांना देखील निवेदन दिलं जाणार आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.